शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा मार्केट बंद, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कोणतं कांदा मार्केट बंद आहे, कशामुळे बंद आहे, त्याच मित्रांनो कांदा आयाती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारने कांदा दर नियंत्रणात ठेवण्यासाठी अफगाणिस्तान या ठिकाणून कांदा आयात करण्याची या ठिकाणी मोठी अपडेट आलेली आहे. किती कांदा आयात केला, आणखीन किती करणार, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. पंजाबमध्ये कांदा आयात झालेला आहे. भारतामध्ये या ठिकाणी कांदा आयात करण्यासाठी केंद्र सरकार या ठिकाणी तत्पर झालेले आहे आणि त्यानंतर या ठिकाणी कुठेतरी भाव नियंत्रणात, भाव वाढले होते, त्यामुळे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असल्याचं समोर आले. संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा, शेवटपर्यंत बघा. स्क्रीन होऊ शकता. जाहीर सूचना सर्व शेतकरी बांधवांना मार्केट घटना जाहीर करण्यात येते की महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार युनियन यांचे 20 सप्टेंबर 2024 रोजी पत्रावरून स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांची जयंती असल्याने बुधवार दिनांक म्हणजे आज रोजी 25 सप्टेंबर 2024 रोजी लासलगाव मुख्य बाजार आवारातील कांदा व धान्य भुसार तेलबिया या शेतमालाचे लिलाव बंद राहतील, याची सर्व मार्केट घटकांनी नोंद घ्यावी. तसेच सदर दिवशी टॅमॅटो भाजीपाला या शेतमालाचे लिलाव नियमितपणे चालू आहे. आज रोजी कांदा आणि धान्य भुसार तेलबिया याचे मार्केट या ठिकाणी बंद आहे. त्याच मित्रांनो एक महत्त्वाची सूचना, दुसरी महत्त्वाची अपडेट बातमी येते आहे. दर नियंत्रणात ठेवण्यासाठी अफगाणिस्तानचा कांदा आयात पंजाबमध्ये 11 ट्रकद्वारे दाखल झाला आहे. महाराष्ट्रात संतापाची लाट शेतकऱ्यांकडून या ठिकाणी होताना दिसत आहे. केंद्र सरकारकडून कांद्याचे बाजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी परदेशातून कांदा आयात करण्याकरता परवानगी देण्यात आली आहे. अफगाणिस्तानामधून पंजाबमधील अमृतसर, जालिंदर या शहरामध्ये 11 ट्रकमधून कांदा दाखल झाला आहे. कांद्याचे भरलेले 45 ते 50 ट्रक बॉर्डर असल्याचं उभे असल्याचं आणखीन सांगण्यात आलेलं आहे. ते 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात भारतात अफगाणिस्तानचा कांदा दाखल होणार असल्याचं आता महाराष्ट्र देशभरातील कांदा उत्पादकामध्ये सध्या संतापाची लाट पसरली आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर श्री इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी 155 उन्हाळा कांद्यासाठी कांद्याची आवक झालेली आहे. कांदा गाड्यांची आणि पांढऱ्या कांद्यासाठी 17 कांदा गाड्यांची आवक आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.